हे फिनिशिंग नीट नाही झालं बाबा. हे बघ, नाही नाही, तर टवके काढणं त्यांना सांग. काय होतं, मी माझ्या दोन चार साईटवर असे बरेच खिळे लावलेले पाहिले. झालं नाही नाही, तर टवके काढणं त्यांना सांग. बरेच आहेत तिथं पण लावले. काय होतं, मी माझ्या दोन चार साईटवर असे बरेच खिळे लावलेले पाहिले. झाड मरायला लागलं, नंतर खिळे काढल्यावर पुन्हा जागेवर आलं. शेवटी हे पण जीवच आहे एक प्रकारचं. आणि ते वरचं पण सगळं काढून घे. हे अजून आहे तसंच त्याच्यावर भरोसा उठलं होतं. कुठून? एक गोष्ट ट्रॅक्टर एक मध्ये घालून हे पण सगळं साफ करावं लागतं. नमस्ते, good morning, good morning, good morning. केलं का? हे फिनिशिंग नीट नाही झालं बाबा. हे बघ,
राहिलंय दादा, शेवटचा हात एकदम.
हे काय होणार आहे? ते असे जात जात एक काम करणार, त्याला प्लास्टर मारून त्याला पॉइंटिंग तरी करत दिसायला. आणि हे जर कुणाला तरी खोड त्याला म्हणा तूच घेऊन जा मग लाकूड म्हणून काढून ते नेतात. हे शेड आणि हे तरी नाहीतरी कायमच तुम्हाला घाण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.